संभाजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद, पांडुरंग घोलप, विक्रम बापू घायतिडक, रणजीत पाटील, मनोज शिंदे, गणेश भोसले, राजवीर काशीद, रणवीर काशीद आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ.